सिल्लोड तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे सर्वसामान्याची कामे रखडली. तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालयामध्ये नागरिकांची मोठी गर्दी, तर महसूलच्या संपामुळे सर्वसामान्य वैतागले. विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मंत्री अब्दुल सत्तार व स्थानिक भाजपा पदाधिकाऱ्यांनी मतदारसंघातल्या महिलांसह मतदारांना दाखवली वेगवेगळ्या योजनेची आमिषे. तर निवडणूक झाल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा उडणार पूर्ण फज्जा. ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि हा आहे ज्ञानपंख 24 न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. राज्यात विधानसभेच्या निवडणुका जशा जशा जवळ येऊ लागल्या तसं तसं राज्य सरकार वेगवेगळ्या योजनांचा पाऊस पाडू लागले. महिलांना खुश करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करून गाव पातळीपासून ते जिल्हा पातळीपर्यंत सर्वच शासकीय यंत्रणेला सरकारने कामाला लावले असून फक्त आणि फक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, महिला बाल विकास प्रकल्प कार्यालय, अंगणवाडी सेविका यांच्यासह सर्वच विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना कामाला लावले असल्याचे पाहायला मिळत आहे. सर्वच अधिकारी कर्मचारी या कामात गुंतल्यामुळे कोणालाही सर्वसामान्याच्या वैयक्तिक कामाकडे वेळ द्यायला वेळ नसल्यामुळे अनेकांची कामे आज धुळखात पडली आहे. तहसील कार्यालयातील कर्मचारी म्हणतात की सरकारने आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचे काम दिल्यामुळे आता आम्हाला किमान 2 महिने तरी तुमच्या कामाला वेळ देता येणार नाही, असे सुद्धा तहसील कार्यालयातून सांगितले जा आहे. त्याचबरोबर पंचायत समिती कार्यालयामध्ये तीच परिस्थिती असून नुसती नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होताना दिसत आहे. याला जबाबदार कोण, याचे उत्तर मात्र कोणीही द्यायला तयार नाही. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य नागरिक यांची अत्यंत महत्त्वाची असणारी कामेसुद्धा तहसील कार्यालय व पंचायत समिती येथे होत नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिक वैतागून गेले असल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी मंत्री अब्दुल सत्तार यांनी तहसील कार्यालयासमोरच पेंडॉल टाकून त्या पेंडॉलमध्ये आपले कार्यकर्ते यांना बसून एकच गर्दी केल्याचे दिसून येत आहे. 2 दिवसापूर्वी मंत्री अब्दुल सत्तार यांनी कन्नड या ठिकाणी त्यांच्या सभेमध्ये असे सांगितले की ज्यांच्या फॉर्मवर शिवसेनेचा सिम्बॉल असेल असेच फॉर्म हे मंजूर केले जातील, असे सुद्धा धक्कादायक विधान मंत्री अब्दुल सत्तार यांनी केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख 24 NEWS.